स्वामी समर्थ. देवीच्या समोर अनेक कार्यक्रम केले जातात. त्यापैकी एक कार्यक्रम म्हणजे घागरी फुंकणं. आता घागरी फुंकणं हे का महत्त्वाचं मानलं जातं आणि कधी करतात हे? अष्टमीला घागरी फुंकण्याचा कार्यक्रम होतो. नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी घागरी फुंकणं ही एक प्रथा आहे. अपप्रवृत्तीचा नाश करण्यासाठी देवीला विविध रूपे घ्यावी लागली. यापैकी एक रूप म्हणजे महालक्ष्मी. महालक्ष्मीच्या पुढे या घागरी फुंकल्या जातात. यावेळी देवीच्या आरत्या जोगवा मागून देवीचा आणि शक्तीचा जागर केला जातो. त्यामुळे शक्ती आणि ज्ञानाचे जागरण करणारा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव. या उत्सवात प्रामुख्याने देवीची उपासना केली जाते. आदिशक्ती परब्रह्म किंवा परमात्म्याची शक्ती आहे. ज्यावेळी अपप्रवृत्ती वाढीस लागते त्यावेळेला अपप्रवृत्तीला नष्ट करण्यासाठी देवीने हे रूप घेतले. देवीच्या याच रूपाला नवरात्र उत्सवात पूजले जाते. घागरी फुंकणारी एक जलदेवता आहे, त्यामुळे घागरी फुंकणं हे तिचं प्रतीक आहे. तर घागर हे एक जलकुंभाचे प्रतीक आहे. जलकुंभ हे लक्ष्मीच्या हातातलं एक वस्तू आहे. या घागरीची पूजा देखील लक्ष्मीचे प्रतीक म्हणून केले जातं. घागरी फुंकताना आपण आपला श्वास अत्यंत वेगाने बाहेर टाकतो आणि ज्यावेळी श्वास बाहेर टाकतो ते घेण्याची प्रक्रिया होत नाही. त्यामुळे कळत नकळत नाभीवरती त्याचा परिणाम होतो. म्हणजेच ह्याच वेळी मुलाधार चक्राच्या ठिकाणी असलेलं ज्ञान आणि शक्ती जागृत होण्यास मदत होते. याच शक्तीचा जागर नवरात्रात केला जातो. घागरी फुंकणं हे एक प्रथा काही जमातींमध्ये मानली जाते. लग्नानंतर पहिले 5 वर्ष हे केलं जातं. यामध्ये 7 खडे आणि धाग्याची पूजा केली जाते. पूजा झाल्यानंतर लग्नाला किती वर्ष झाली आहेत तेवढ्या गाठी या धाग्याला बांधाव्या लागतात. त्यानंतर पूजा झाल्यावर ते विसर्जन करतात. 7 खडे म्हणजे 7 आसरा अशी एक समजूत आहे. देवीपुढे घागरी फुंकण्याच्या आधी विस्तवावर धूप जाळून होणाऱ्या धुरावर घागर उपडी धरून त्यात धूर भरला जातो. नंतर अशा घागरीमध्ये फुंकर मारत ती घागर नाचवत देवीपुढे नृत्य केले जाते. फेर धरला जातो. प्रत्येकीने किमान 5 वेळा तरी घागर फुंकावी असा प्रघात आहे. त्यामुळे ही जी घागरी फुंकण्याची प्रथा आहे ही नुसतंच प्रथा म्हणून नाही, तर घागरी फुंकणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप छान आहे, चांगलं आहे आणि म्हणून ती फुंकली पाहिजे. देवीला घागरी फुंकणं हे अतिशय प्रिय आहे. तसंच कन्यापूजनाचे सुद्धा या नवरात्रामध्ये खूप महत्त्व आहे. कुमारिका म्हणजे साक्षात देवीचे रूप असं म्हणलं जातं. नवरात्रीत प्रत्येक दिवस शुभ मानला गेला आहे. तर नवरात्रीत जमेल त्या दिवशी किंवा अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करणं हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. सगळ्यात आधी कोणत्या वयाची कन्या पूजल्याने कोणतं फळ मिळतं ते आपण आता बघूयात. कन्यापूजनासाठी 2 ते 10 वर्षापर्यंत वयाच्या ज्या मुली असतात त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. 2 वर्षाची कन्या कुमारिका असून हिच्या पूजनाने दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती असून तिच्या पूजनाने सुखसमृद्धी नांदते. 4 वर्षाच्या कल्याणीची पूजा केली तर तिच्यामुळे घरामध्ये सगळं कल्याणच होतं. 5 वर्षाच्या कन्येला पूजलं की आजारांपासून मुक्ती मिळते. 6 वर्षाची कन्या कालिका रूपात असून हिची पूजा केल्याने राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षाच्या कन्येची पूजा केल्यानंतर ती चंडिका रूपात असते आणि ऐश्वर प्रदान करणारी असते. तसेच शांभवी रूपात 8 वर्षाच्या कन्येची पूजा केल्यास खूप विजय प्राप्त होतो. 7 वर्षाची कन्या चंडिका रूपात असून ऐश्वर प्रदान करणारी असते. आणि अशा प्रकारे ह्या सगळ्या ज्या कन्या आहेत त्यांची पूजा केली जाते. 9 वर्षाची कन्या दुर्गादेवीचा रूप असून ती शत्रूंचा नाश करते. सुभद्रा रूपात 10 वर्षाची कन्या पूजल्यामुळे तुमच्या मनातल्या सर्व काही इच्छा पूर्ण होतात. आता हे बघूयात की कुमारिका घरी आल्यानंतर काय करायला पाहिजे. कुमारिका घरी आल्यानंतर त्यांना देवीचं रूप मानून त्यांची मनोभावे स्वागत करून त्यांचं पाय धुवून त्यांना कुंकू लावायचं, स्वच्छ आसनावर बसायचं, कपाळाला कुंकू लावून त्यांच्या आवडीप्रमाणे गोडा धोडाचे जेवण करून त्यांना ते जेवू घालायचं. प्रसाद म्हणून खीरपुरी, शिरा असा नैवेद्य दाखवला जातो. यथाशक्ती कुमारिकांना गजरा, दक्षिणा किंवा भेटवस्तू द्यावी. आपल्या इच्छांप्रमाणे किंवा यथाशक्ती कुमारिकांचं पूजन करावं. जमत नसेल तर एक कुमारिकेचे केलं तरीसुद्धा फळप्राप्ती होतेच. तरी येथे एवढंच सांगता येईल की किती कन्या पूजल्याचे काय फळ आहे हे आत्ता मी एवढ्यात तुम्हाला सांगितलं. एका कुमारिकेचे पूजन केल्यास ऐश्वर्यप्राप्ती होते. 2 कुमारिकेचे पूजन केल्यास मोक्षप्राप्ती होते. 3 कुमारिकांचं पूजन केल्यास अर्थ, धर्म, काम यामधून ह्याची प्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी 4 कुमारिकांची पूजा करावी. विद्याप्राप्तीसाठी 5 तर षटकर्म सिद्धीसाठी 6 कुमारिकांची पूजा करावी. त्याचप्रमाणे 7 कुमारिकांचे पूजन केल्याने राज्यप्राप्ती होते, तर संपत्ती प्राप्तीसाठी 8 कुमारिका पूजल्या जातात. 9 कुमारिका पूजल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. आणि कन्यापूजनात भैरव म्हणून एका मुलाला अर्थातच मुंज झालेल्या मुलाला बोलवावे आणि त्याचंसुद्धा पूजन करावे. अशा पद्धतीने कुमारिकांचे पूजन कसं करावं, किती कुमारिकांचे पूजन करावं, कोणत्या कुमारिकांचे कोणत्या वयातलं पूजन केल्यानंतर काय फळ मिळतं, त्याशिवाय तुम्ही घागरी फुंकल्याचं सुद्धा तुम्हाला काय पुण्य मिळतं याबद्दल मी आत्ता इथे माहिती दिली. ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. आवडली असल्यास लाईक करा, इतरांपर्यंत ती शेअरही करा आणि तुम्ही नवीन असाल तर स्वामींच्या ब्रह्मांडनायक या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील माहिती तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. श्री स्वामी समर्थ.